मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचा पेपर झाला की त्याचं विश्लेषण पाहत असतो. त्याचप्रमाणे नांदेड पोलीस भरतीच्या संपूर्ण पेपरचं विश्लेषण आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर सेट क्रमांक सी आहे, यामध्ये आपण फक्त जी केचं विश्लेषण पाहणार आहोत. यामध्ये कशा स्वरूपात जी केचे क्वेश्चन आले होते, यानंतर गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरणचा देखील आपण प्रश्न पाहणार आहोत. तर जी केचे प्रश्न पाहू शकता आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक आहे बासष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, ए यू मतलब गोल्ड आहे तर सी you copper आहे. तर ए पी विषयी तुम्हाला विचारलं होतं, तर ए पीला काय म्हणतात असं विचारलं होतं. त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो आयर्न. आपण आयर्न म्हणतो. ऑप्शन क्रमांक ब तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, विमान उडत असताना इंजिनापासून निघणाऱ्या वाफेचे डॅश डॅश होऊन ढग तयार होतात असं विचारलं होतं. तर मित्रांनो कोणती प्रक्रिया होते, तर ही बाष्पीभवन प्रक्रिया होते, इव्हॅपोरेशन होते. तर ऑप्शन क्रमांक तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर तुम्हाला प्रश्न क्रमांक चौसष्टमध्ये काय विचारलं होतं, या दोषामुळे मानवी डोळा जवळपासच्या वस्तू व्यवस्थित पाहू शकतो पण दूरच्या वस्तू स्पष्ट पाहू शकत नाही असं विचारलं होतं. तर ऑप्शन क्रमांक अ तुमचं बरोबर उत्तर आहे मायोपिया. ऑप्शन क्रमांक मायोपिया हे तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पासष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलंय, डॅश डॅश हा पृथ्वीचा एकमेव नैसर्गिक उपग्रह आहे. तर कोणता आहे मित्रांनो, चंद्र हा नैसर्गिकचा एकमेव उपग्रह आहे, जे नैसर्गिक उपग्रह म्हणतो. ऑप्शन क्रमांक ब तुमचं बरोबर उत्तर असणार होतं. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सहासष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलंय, भारतीय अंतराळाच्या कार्यक्रमाचे जनक कोण आहेत विचारलं होतं. भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोण आहेत, डॉक्टर विक्रम साराभाई. तर विक्रम साराभाई, तर ऑप्शन क्रमांक ब तुमचं बरोबर उत्तर आहे. मित्रांनो चॅनलवर लाईक करत चला, ज्यामुळे आम्हाला मोटिवेशन मिळत राहतं. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सिक्स्टी सेवन, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतीय वंशाच्या डॅश डॅश यांनी सर्व वीस अमिनो आम्लाकरता केलेले कोडान शोधण्याच्या कामात महत्त्वाची भूमिका पार पडली. तर कोडान शोधण्याच्या कामात महत्त्वाची भूमिका कोणी पार पडली होती, डॉक्टर हरिगोविंद खुराना यांनी पाडली होती. तर ऑप्शन क्रमांक तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सिक्स्टी एट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं होतं, नील क्रांती कशाशी संबंधित आहे विचारलं होतं. तर नील क्रांती हे मित्रांनो मत्स्यपालनासाठी संबंधित आहे. तर ऑप्शन क्रमांक तुमचं बरोबर उत्तर आहे. तर तुम्हाला क्रांतीविषयी नेहमी प्रश्न विचारला जाते, तर सर्व क्रांतीचा अभ्यास करायचा आहे तुम्हाला. तर प्रश्न क्रमांक आहे सिक्स्टी नाईन, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कधी साजरा केला जातो. तर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कधी साजरा केला जातो, तर सतरा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. हा का साजरा केला जातो हा देखील तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. तर निजामशाही संपुष्टात आली होती, मराठवाड्यातील निजामशाही सतरा सप्टेंबर रोजी निजामशाही संपुष्टात आली होती, त्यामुळे हा साजरा केला जातो. त्यानंतर आहे तुम्हाला नांदेड जिल्ह्यातून खालीलपैकी वाहणारी प्रमुख नदी विचारली होती. तर प्रमुख नदी कोणती आहे, तर गोदावरी ही प्रमुख नदी आहे. ऑप्शन क्रमांक द तुमचं हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकाहत्तर मध्ये काय विचारलं होतं तुम्हाला, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले, तर अठराशे सत्तावन्नचे जे स्वातंत्र्य समर पुस्तक आहे ते विदा सावरकर यांनी लिहिले होते. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ड तुमचं हे बरोबर उत्तर आहे. त्यानंतरचा जो पुढचा जी केचा प्रश्न तुम्हाला काय विचारलेला आहे, यामध्ये तुम्हाला दर्पण या वृत्तपत्राचे संपादक हे खालीलपैकी अठराशे बत्तीस साली सुरू झाले तेव्हा कोण होते विचारले. तर सहा जानेवारी अठराशे बत्तीस साली दर्पण हे वृत्तपत्र जे जे सुरू केलं होतं बाळशास्त्री जांभेकर हो-, यांनी सुरू केलं होतं आणि त्यांचे संपादक देखील बाळशास्त्री जांभेकर होते. तर ऑप्शन क्रमांक क तुमचं व्यवस्थित उत्तर आहे. त्यानंतर आहे होटल मंदिर हे कोणत्या प्रकारचे वास्तुशिल्पशैली आहे? तर होटल मंदिर हे जे आहे ते हेमाडपंथी यांची वास्तुशिल्पशैली आहे. तर ऑप्शन क्रमांक अ तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर काय विचारला आहे, मुख्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोण करतं? तर मुख्य निवडणूक आयुक्त असतात त्यांची जी नेमणूक आहे राष्ट्रपती करतात. ऑप्शन क्रमांक क तुमचं एक बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक शहात्तरमध्ये काय विचारले तुम्हाला, प्रार्थना समाजाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? तर पहिले अध्यक्ष कोण आहेत मित्रांनो, आत्माराम पांडुरंग. तर मित्रांनो कमेंटमध्ये तुम्हाला दोन तीन प्रश्न देखील विचारले जाणार आहोत, त्याचे प्रश्नाचे उत्तर देखील तुम्हाला द्यायचे आहेत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सेवन्टी सेवन मध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्यात पुणे करार कधी झाला? तर मित्रांनो पुणे करार कधी झाला तर एक सन एकोणीसशे बत्तीसमध्ये झाला होता. तारीख देखील लक्षात ठेवा, चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस साली झालेला आहे. ऑप्शन क्रमांक ब तुमचं हे करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर अठ्ठ्याहत्तरचा प्रश्न काय विचारला आहे, भारत सरकारने तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. तर याचे सांकेतिक नाव काय दिले होते? एकोणीसशे अठ्ठेचाळीस ज्या रोजी निजामाविरुद्ध जी कारवाई केली होती त्याला आपण ऑपरेशन पोलो म्हणतो. तर ऑप्शन क्रमांक ब तुमचं हे एकदम करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पाहू शकता एकोणऐंशीमध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्र राज्याचे पोलीस मुख्य पहिले मुख्यमंत्री विचारलं होतं. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर सर्वांना माहिती आहे मित्रांनो, पहिले जे मुख्यमंत्री होते ते यशवंतराव चव्हाण होते. तर ऑप्शन क्रमांक अ तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक ऐंशीमध्ये काय विचारलंय, नवीन फौजदारी कायदे भारतीय न्यायसंहिता यांची अंमलबजावणी कधीपासून सुरू झाली? तर नवीन फौजदारी हा तीन वेळा रिपीट झालेला प्रश्न आहे मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला नेहमी विचारला जात आहे, त्यामुळे संपूर्ण विश्लेषण पाहत जा. तर पाहू शकता याचं उत्तर आहे एक जुलै दोन हजार चोवीस. ऑप्शन क्रमांक ब तुमचं बरोबर उत्तर होतं. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, त्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतातील सर्वात लांबीचा सागरी पूल खालीलपैकी कोणता आहे? तर सगळा सागरी पूल खालीलपैकी कोणता आहे? तर नावा सेवा अटल सेतू. ऑप्शन क्रमांक ब तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे ब्याऐंशी, सर्वांचा आवडता म्हणजे टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसची फायनल मॅच कोणत्या शहरात पार पडली? तर सर्वांनी पाहिला असेल मित्रांनो, सर्वांना माहिती देखील असणार आहे. तर ही संपूर्ण याचा उत्तर आहे bridge town U S A. तर U S A bridge town येथे शेवटची फायनल मॅच झाली होती. कोणामध्ये झाली होती मित्रांनो ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यामध्ये झाली होती आणि भारतानं व्यवस्थित विजय, चांगल्या प्रकारे विजय मिळवला होता, ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, सध्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत विचारलं होतं. तर ह्याचं उत्तर आहे श्री रजनीश सेठ. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्र राज्याच्या प्रथम महिला मुख्य सचिव कोण आहेत? हा देखील तुम्हाला प्रश्न रिपीट झालेला आहे. तर ह्याचं उत्तर आहे श्रीमती सुजाता सैनिक. ऑप्शन क्रमांक अ तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतरचा जो पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारताचे विद्यमान गृहमंत्री कोण आहेत? तर विद्यमान जे गृहमंत्री आहेत आपले देवेंद्र फडणवीस आहेत मित्रांनो, उपमुख्यमंत्री देखील आहेत. ऑप्शन क्रमांक अ तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक ऐंशी ऐंशी मध्ये काय विचारलेलं आहे, महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र भूषण पुरस्कार सन दोन हजार तेवीस कोणास प्रदान करण्यात आला? तो महाराष्ट्र भूषण पुरस्कार सन हजार दोन तेवीसचा जो पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे अशोक सराफ यांना प्रदान करण्यात आला आहे. तर ऑप्शन क्रमांक ड जे तुमचं बरोबर उत्तर होतं. त्यानंतर तुम्हाला सत्याऐंशीमध्ये काय विचारलं आहे, सूर्याचा अभ्यास करणारी भारतातील पहिली सौर मोहीम खालीलपैकी कोणती आहे? तर सूर्याची अभ्यास करणारी भारतातील कोणती आहे विचारलं होतं, तर आदित्य एल वन, ऑप्शन क्रमांक क तुमचं बरोबर उत्तर आहे. तर दोन हजार चोवीस साली होणारी जी ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीस आहे कोणत्या देशात पार पडणार आहे? तुम्हाला हा प्रश्न विचारला होता. तर ही स्पर्धा फ्रान्समध्ये पार पडणार आहे. ऑप्शन क्रमांक अ तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक काय विचारलेला आहे मित्रांनो, मुंबई कोस्टल रोड यास खालीलपैकी कोणते नाव देण्यात आले? तर मुंबई कोस्टल रोड यांना नाव काय देण्यात आले? धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोड असे नाव देण्यात आले आहे. तर ऑप्शन क्रमांक क तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये पार पडलेली लोकसभा निवडणूक किती टप्प्यामध्ये पार पडली? तर लोकसभेची जी निवडणूक जे पार पडली होती एकूण सात टप्प्यामध्ये पार पडली होती. तर ऑप्शन क्रमांक ड तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य खालीलपैकी कोण होत्या? तर पहिला पोलीस पोलीस जे महासंचालक होत्या महिलांमध्ये तर श्रीमती रश्मी शुक्ला होत्या. तर ऑप्शन क्रमांक ब तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये खालीलपैकी कोणास देण्यात आलेला नाही विचारलं होतं. तर मित्रांनो श्री चरणसिंह यांना देण्यात आलं आहे. त्यानंतर पी व्ही नरसिंहराव देण्यात आले आहे. तर एस मी स्वामीनाथनला देण्यात, एकूण पाच व्यक्तींना देण्यात आला होता. त्यामध्ये लालकृष्ण अडवाणी होते आणि कृपरी कृपरे देखील होते. त्यानंतर आता डॉक्टर विश्वनाथ आनंद होते. तर ऑप्शन क्रमांक ड तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. हे पण लक्षात ठेवायचं आहे. एकूण पाच जणांना भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर तुम्हाला हा प्रश्न विचारला होता, तर याचं योग्य उत्तर आहे मुंबई, हे तुम्हाला योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे पोलीस दलात एक स्टार लावण्यात आलेले वाहन कोणत्या दर्जाचे अधिकारी यांना वापरण्यात येते? ते एक स्टार लावण्यात आलेले वाहन हे डी I G यांना येते, त्यालाच आपण पोलीस उप महानिरीक्षक म्हणू शकतो. ऑप्शन क्रमांक ब तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पोलीस पाटलाची निवडणूक व नेमणूक कोणता विभाग करतो? तर पोलीस पाटलाची नेमणूक आणि विभाग कोणता करतो? तर ग्रामीण विकास विभाग. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक शहाण्णव, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारले, खालीलपैकी कोणते विमान भारतात तयार करण्यात येते? तर हा प्रश्न तुम्हाला मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर करायचे. तुम्हाला एक दोन आणखी एक एकदा प्रश्न विचारला जाणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये त्याचे उत्तर काय असणार आहे हे देखील तुम्हाला सांगायचे आहे. तर हा तुमच्यासाठी एक होमवर्क आहे मित्रांनो. त्यानंतर पाहू शकता सत्त्याण्णव, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, भारतात I P S अधिकारी यांचे प्रथम पोलीस प्रशिक्षण कोठे पार पाडले जाते? तर जे प्रत्येक I P S अधिकारी आहेत त्यांचे प्रथम प्रशिक्षण केंद्र हे सरदार वल्लभभाई पटेल अकादमी हैदराबाद येथे पार पाडण्यात आले आहे. ऑप्शन क्रमांक ड तुमचं योग्य उत्तर असणार आहे.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न क्रमांक आहे प्रश्न क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलंय, साहसासाठी भारतातील लष्करी पुरस्कार खालीलपैकी कोणता नाही? तर मित्रांनो परमवीर चक्र दिले जाते, त्यानंतर महावीर चक्र आणि वीर चक्र देखील दिले जाते. तर ऑप्शन क्रमांक सहा चक्र, ऑप्शन क्रमांक ब तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर नांदेड जागतिक स्तरावर खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? तर सर्वांना माहिती असेल मित्रांनो, सचखंड गुरुद्वारा यासाठी जागतिक स्तरावर प्रसिद्ध आहे. त्यानंतर शंभर हा देखील प्रश्न तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. एकूण तुम्हाला दोन प्रश्न मित्रांनो तुमच्यासाठी तुमच्यासाठी एक होमवर्कच म्हणू शकता, तुमच्यासाठी एक होमवर्क दिलेला आहे ज्यामध्ये तुम्हाला दोन प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहेत. प्रश्न क्रमांक आहे नाईंटी सिक्स आणि दुसरा आहे शंभर. या दोन प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण जी केचं व्यवस्थित विश्लेषण पाहिलेलं आहे. त्यानंतर आपण मराठी ग्रामर आणि बुद्धिमत्ता गणित यांचं देखील विश्लेषण पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा, ज्यामुळे पोलीस भरती संदर्भात सर्व पेपरचं विश्लेषण सर्वात महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.